नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो टेंभू गावात आणि टेंभू गावात करांचे शायनरची मुलाखत. शायनरची मध्ये भरपूर स्पीड आणि आदत वयात अजून आदत आहे मित्रांनो, अजूनपर्यंत त्यांना दात बीत काही लावलेला नाही आणि उद्या आपल्याला हजार माचीच्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर बस आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. आज आपल्या दादा समोर. दादा, तुमचं नाव सांगा.
वैभव पाटील.
वैभव पाटील. दादा, कसं नियोजन करता हो बैलाचं?
नियोजन असतं की 10 दिवसातून असते मैदानात.
मैदान असतं. ह्याच्या आधी कुठं कुठं बैल पळाला?
ह्याच्या आधी बऱ्याच मैदानात पळाय.
स्पीड कसं आहे बैलाचं?
स्पीड चांगला आहे, फुल स्पीड आहे.
मग याचं पैरं का होत नाही? कशा आजमान याचं पैरं नडतायत?
जरा अंधारात बैल राहिला, त्यामुळे पहिलं जरा होत नाही थोडंफार.
आज तुमच्या बैलाची तब्येत बिब्येत अतिशय सुंदर आहे. बैल हाईट नुसार लांबी लचक बैलाची तुमच्याकडून आणि बैलाला एवढं स्पीड आहे मित्रांनो, खरोखर डोंगराचं 15 मीटर स्पीड. पण ह्या बैलाला अजूनपर्यंत कुठला बैल पुरला नाही. यांचं काही पैऱ्याच्या आड म्हणजे ह्यांना पैरं भेटन झालेत. कशामुळे? तर वायदीमुळे. वायदी भरपूर घेतात त्यामुळे दादांचं. दादा, बरोबर आहे ना?
बरोबर.
आज खरोखर यांच्या बैलाला एवढं स्पीड आहे की टॉपची टॉपची बैल मारू शकतो ह्यो, एवढ्या यांच्या बैलाला स्पीड आहे. दादा, कुठून घेतला होता हा बैल?
तेव्हा आम्ही शहरातून घेतला की.
काय खरेदी होती याची?
हे जे खरेदी केली की 40,000 रुपये.
40,000. तुम्ही एवढं तयार केलं.
हो.
काय मेहनत घेतली ह्याची?
मेहनत खूप घेतली. वर इथं डोंगराला नेणे, व्यायाम देणे, पोहणी, परत खुराक, खाद्य, भरपूर मेहनत घेतली.
भरपूर. आता उद्या हजार माचीत मैदान पळणार आहे, ह्याच्याबरोबर कुठला बैल आहे दादा?
हो. याच्यावर पायरा अजून आम्ही डिक्लेअर करत नाही, मैदानात सांगू.
बरं, ठीक आहे मित्रांनो, दादा डिक्लेअर करणार, चांगलाच पायरा असणारा बैलावर शायनरचा. आता ह्याचं नियोजन आपल्याला मित्रांनो तुम्ही बघू शकताय. या पुढे दादा. आज बैल बघा मित्रांनो, बैल खरोखर अतिशय तब्येतीने बिब्येतीने सेम बघा, याला कुठली कमतरता नाहीये आणि ह्यात काहीच कमी नाहीये. असा बैल आपण सांगू शकतो तब्येतीने कमी आहे किंवा काय आहे. आज यांनी एवढं जीवापाड सगळ्या मित्रांना, आज आमचे लाडके मित्र किरण यांनी यांचं वासरू म्हणजे खरोखरच यांनी घरच्यांनी एवढी मेहनत करून ह्या वासरू एवढं तयार केले, पण ह्यांना फळ भेटण झाले, ह्यांना गुलाल भेटना झाले. पण माझी एक विनंती आहे सर्वांनी, ह्या बैलाला चांगले तुम्ही पहिरं द्या आणि चांगलं मैदान झालं पाहिजे, चांगला गुलाल भेटला पाहिजे. कारण ह्या बैलाला एवढं स्पीड आहे, बोलू नका तेवढं बैलाला स्पीड आहे. उद्या हजार मच्छीचं मैदान होणार आहे, त्या मैदानात ह्यो बैल पळणार आहे. तुम्ही अक्षरशः तुम्ही एक उद्याच्याला एक मी व्हिडिओ टाकेन कितव्या नंबर गटामध्ये, एक इंस्टाग्रामला युट्यूबला एक मी व्हिडिओ टाकेन हा बैल कितव्या गटाचा शायनर, त्यावेळी तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि भावासने एक आपल्या दादासने तुम्ही चांगलं पहिरं कॉल देऊन त्यांचा नंबर देत असतो मी, त्याच्यावर तुम्ही कॉल देऊन पहिरं देऊ शकता. मित्रांनो, खरोखर शायनरची एवढी गती आहे, तुम्ही पुन्हा म्हणशील बाबा खरंच हा बैलाला भरपूर गती आहे, पण ह्या बैलाला पहिरा बैल पुराणा झालाय. दादा, आता कसं काय तुम्ही आता म्हणजे ह्याची देखभाल कशी करता तुम्ही?
हे देखभाल दररोज व्यायाम असतो, चालणं असते, परत आठवड्यातून 15 दिवसातून एकदा पोहणे असते, परत छकड्याला झोपून वर इकडे वर डोंगराला किंवा इकडे वड्याला दररोज तिचा व्यायाम असतो.
मस्त आहे. मग आता ह्याचं काय खुराक बिराक कसं काय देता तुम्ही?
याचा खुराक आहे की भरडा आहे, परत आटा चालू आहे, परत कुट्टी म्हणजे वैरण बारीक करून कुट्टी असते.
मित्रांनो, खरोखर असंच दिलं पाहिजे. त्यांनी खास वैयक्तिक त्यांच्या बैलासाठी एवढा गोटा तयार केलाय. आणि इथं झोपाय पाय कोण असते का गोट्यावर?
आपली झोपा असतात की.
कंटिन्यू झोप आणि असलं पाहिजे का तर जरा तुम्ही बाजून आहे का नाही जरा पॅक करून घेतलं पाहिजे मित्रांनो.
दोन पोरं असते तेव्हा.
कसं जरा बैला सेफ्टी पाहिजे, कोण बी उडी मारून बी येऊ शकतो. आज काय आजकाल भरपूर घटना होते ते काय काय आपण गोट्यावर बघतो डोळ्यासमोर. पण आज शायनरसाठी आज बघून माझा खरोखर मला भरपूर मन झालं की असा बैल तागात मी अजूनपर्यंत कुठं बघितला नाही. आणि बैलाची खासियत मित्रांनो, खरोखर बैलाला भरपूर स्पीड आहे आणि उद्या 100% आपण 1000 माशेत बघणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब बटन दाबा. धन्यवाद.